त्याच्या लई जास्त व्हिडिओ टाकून का लाला घेऊन चाललो तो. तो तर असलं सांगता. रात्री वेदांत दाखवता पप्पा हा संचित आपला असा एवढा मारामार कशी करतो. आणि आवशीन फोन केला होता, आवशी आम्हा बरोबर बघित होतो. बापू सांगा तुका माझा मारणार होतो.
थांब थांब थांब.
आधी तेका देवा बघू.
बघा तिखट झाला काय.
हम्म.
पाय माझे पाय.
ओढून बघ, ओढून बघ,
अरे पो
<laughs>
ओढून बघ त्याका.
हां.
चांगला वड आणि वड त्याका.
हं. पाय पाय दुखला.
ते हल्लंय ना घे.
अरे पायावर बसला.
एका.
ती वाळू बघ आता, ती वाळू काढूया जा.
थांब थांब थांब.
तुम्ही केलास ना, तुम्ही आपटलास ना.
हं, हं.
हम्म, आता तो पण आपटलो.
हां हां.
हम्म, आणि पड तू. <laughs> हात काढा हो तुम्ही.
आपण अरे सुरू कर.
हम्म. त्यांनी तय ना आपटूक दगडार आपटलेल्यानी.
हं. चल, बस झालं बस झालं बस झालं. आणि म्हणजे बस दाडू फुटात तो.
हात करता तुमका. चल चल देता मका दे दे माडे दे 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 माडे दे.
ऐकलं ते जरा ठेवू दे. ते जरा माझं भले वाट लावते.
द्या दे दे
या शिकायचं
देवा देवा माडे देवा.
ते ठेवून दे. लोकांचा आता आमचं नाही. अरे लोकांचा आता.
उठ माझ्या बाबा, उठ खाली, खाली उठ माझ्या बाबात खाली उठतात.
मा- माझे नाव माझे नाव सांग.
ज्ञानोबा. मी आता ना एका बोलावतलय पुष्पाच्या एका दुर्वांकूरला आणि सांगतेला का मार म्हणून, मार एका
सांग मी मारे म्हणून.
मार म्हणतले एका तुडदाव म्हणतले, तुडदाव द्या का. बोलू द्या का. ते दिवशी कसा उडवल्यान तुका, कसा उडवल्यान? हा
असं उतारे ढकलून दे आहे ना ढकलून ढकल, ढकल, ढकल.
कळकचरो आयो, कळकचरोच आयो. होय नाही का म्हणते त्या फोडल्यान की त्या खेळल्यान म्हणून त्यांना ढकलल्यान.
नाही, मला उघड करू नाही. होय.
हम्म.